ही एक बाईक रॅली आम्ही काढलेली आहे. या बाईक रॅलीच्या नावाने काल एक गुन्हा त्याच्यावर दाखल केलेला आहे, पण नुसता गुन्हा दाखल करून होणार नाही. जेव्हा आम्हाला लोकांना समजतो कुठं कुठं आहे, तर पोलिसाला का समजत नाही की तो कुठं आहे? त्यांनी त्याला पकडावं, त्याच्यावर कारवाई करावी. ते जर एफ आय आर कोल्हापूरला झालं, त्याला पकडून कोल्हापूरच्या पोलिसांच्या अधीन करणं हे आमच्या इथल्या पोलिसांचं काम आहे आणि म्हणूनच आम्ही हा मोर्चा काढत आहे. हा आज हा जो मोर्चा आहे ह्याच्यावर त्याच्यावर कारवाई ही हे केलेली आहे त्यांनी, पण ह्या लवकर लवकरात लवकर अरेस्ट नाही झाला तर हा एक तीव्र आणि उग्र मोर्चा, हा धडक मोर्चा हा मोठ्या प्रमाणात होईल, हे आम्ही आज सांगू.
राजे, दे, देशात कायद्याची पण गरज आहे. वारंवार असं होतं, कोणीतरी उठतं आणि काहीतरी बघतं. कायदा कठोर झाला पाहिजे.
यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन देणार आहे की अल्ट्रासिटीसारखा एक कायदा तयार झाला पाहिजे. कोणत्याही महापुरुषावर जर वक्तव्य करायचं आहे, ते वक्तव्य करण्याच्या पहिले त्यांनी दहा वेळा विचार केला पाहिजे आणि अशा म्हणून एक कायदा हा झाला पाहिजे की जसा अल्ट्रासिटीचा एक कायदा होता, कंप्लेंट झाली की अरेस्ट करायचं, मग इन्क्वायरी करायची, त्याचप्रमाणे हा कायदा झाला पाहिजे, याची आम्ही मांग करणार आहे.
Thank you Maharaj.